आतमध्ये दाखवा त्यांना. हा हा जो संसार आहे हा बाबांचा संसार आहे. या ठिकाणी अं, एक पाण्याची बॉटल आहे, मच्छर कॉईल देखील आहे आणि काही कपडे आहेत थोडेफार आणि बाबांचं या ठिकाणी थोडं सामान आहे.
हो.
पाण्याची बाटली घेऊ द्या मला तुमचं.
सद्गुरू गोरखनाथ महाराज की जय.
नमस्कार मित्रांनो, मी युवराज खरमाटे आणि मी आता उभा आहे बी आर डी चौकामध्ये आणि हा जो डच पॅलेस आहे, हा जो रस्ता जातोय हा साधू वासवानीकडे जातोय. याच्या बाजूला पुणे स्टेशन आहे आणि या ठिकाणी एक बाबा आहेत. हे बाबा अं, आम्ही रोज येता जाता या चौकामधून या बाबांना पाहत असतो. बाबा इथंच राहतात. हे बाबांचं हे घर आहे आणि या घरामध्ये बाबा राहतात. तर बाबा किती दिवसापासून इथं राहतात, कधीपासून राहतात, त्यांचं नाव काय आहे, त्यांची व्यवस्था कोण करत आहे इथं किंवा ते कशी व्यवस्था करतात. अं, इथं एक चूल आहे, ही चूल दाखवा. चूल, ही जी चूल दिसते ना, ही चूल रोज सकाळी पेटलेली असते. आम्ही इथून जात असतो त्यावेळी हिच्यावरती काही बाबांचं चालू असतं चहा वगैरे.
तर बाबा आपल्याला
आज भेटलेलं त्यांना खास भेटण्यासाठी आपण आलोय. तर बाबांना आपण विचारूया या ठिकाणी बाबा कधीपासून आहेत, बाबांचं नाव काय आहे.
बाबा पहिलं शरणाथ गुरु मेन बालकनाथ परशुराम.
तुमचं नाव सांगा एकदा. आणि तुम्ही इथं जे राहताय हे किती दिवसापासून राहताय, किती वर्षापासून?
हे एकोणीसशे बासष्ट पासून.
एकोणीसशे बासष्ट.
हो.
अं, तुमचं काय शिक्षण आहे का, म्हणजे काय शिकलेले तुम्ही?
दुसरी शिकलो आणि मी इंग्लिश बी वाचतो.
इंग्लिश वाचताय?
हो, म्हणजे एक हो.
अरे वा वा. शाळा दुसरी पर्यंत शिकले. मग तुमचं बाकी कुटुंब, घर, आई वडील वगैरे?
हे एकोणीसशे बासष्ट ला धरण फुटलं. त्या पानशेत धरण फुटलं त्या टायमाला पुन्हा अख्खं वावलं होतं.
कोणतं धरण? हा हा
मग आम्ही मी एकटा शाळेमधून ना तिकडे पळून गेलेले पाच हजार पोर आम्ही म्हणजे तेवढे राहिलो.
हा हा म्हणजे शाळेमधून पळून गेले होते?
हो, पाणी घुसले कोण त्याचे ते पळून राहिले.
हा
आम्ही तिकीच्या डोंगरावर गेलो.
हा.
तेव्हा मेंटलला शाळा होती आतमध्ये, आता बाहेर आहे. आणि एकोणीसशे बासष्टला ते गेलो, गुरु केलो मी गुरुंक कलकत्ता.
मग आई वडील त्या घरात वाहून गेले होते का?
हो, कोणीच राहिले नाही.
साधारण किती लोक मयत झाले होते त्यावेळेस?
नाही झाले कोणी.
खूप झाले होते.
हो, खूप खूप. काही काहींचे काहीच राहिले नाही.
मग तुमच्या घरातलं कोणीच उरलं नव्हतं, तुम्ही एकटे उरले?
नाही, एकट्याने शाळेला असल्यामुळं.
हा, शाळेला असल्यामुळे वाचले.
हो
मग तेव्हापासून तुम्ही साधनेमध्ये गेले?
हो, मी लगेच गुरु केला. कलकत्त्याचा डॉक्टर होते, चांगले गुरु आहेत ते.
हा हा
त्यांनी पहिले मार्गदर्शन केलं मला. चौरी सर, कोरेबाई हेड सर होत्या. मग त्यांनी आम्हाला गुरु करून दिला.
हा म्हणजे तुम्ही दुसरी शाळा शिकले पण तेवढ्यात इंग्लिश वगैरे वाचताय?
हो हो
इंग्लिश वाचता.
हो
अच्छा, अभ्यास दहावीचा वाचताय तुम्ही.
हो हो.
मग आता काय पेपर वगैरे असतो तुमच्याकडे आता?
असतो पुण्यनगरी, कोंदण, तरुण भारत म्हणजे असे येतात.
हा, बाबांचं ज्यावेळेस पानशेतचं धरण फुटलं एकोणीसशे बासष्टला, त्यावेळेस बाबा दुसरीला होते आणि त्यांच्या घरातला एकही व्यक्ती जिवंत नव्हता. त्या ज्यावेळेस पूर आला होता, पूर परिस्थिती निर्माण झाली होती पुण्यामध्ये, पुणे वाहून गेलं होतं आणि बाबा शाळेत असल्यामुळे शाळेतून ते दिघीच्या डोंगरावर पळून गेले आणि जिथं चढ आहे तिथं पाणी कमी आलं, तिथं ते वाचलेले आहेत. आणि दुसरीला असल्यापासून बाबा लहान वयापासून पुण्यामध्ये एकटेच राहत आहेत. गुरुजी, गुरूंचं नाव काय तुमचं?
बालकनाथ.
बालकनाथ.
हो.
मग तुम्ही ध्यान साधना वगैरे करता?
हो.
करताय.
हो.
आणि तुमचं गाव प्रॉपर?
प्रॉपर पुण्याच.
पुणेच आहे.
हो.
तुम्ही लग्न वगैरे केलंय का?
नाही, एकटेच.
नाही केलं, एकटेच आहात. बरं, आता इथून पुढे तुम्हाला तुमच्या आयुष्याची काही चिंता वाटते का? आता थकल्यानंतर काय भविष्यात?
काहीच नाही, आम्हाला जमात सांभाळू शकते गेल्यावर, म्हणजे पण जवळ आपला आहे तो करणं भाग आहे ना.
काहीच नाही. हा, थकल्यावर स्वतः करताय सगळं.
हो.
मला अजून एक विचारायचंय, इथं चूल आहे, हे लाकडं आहेत, ह्या चुलीवरती काय चालतं? सकाळी रोज पेटलेली पाहतो मी इथून जाताना.
मी चहा करतो, स्वयंपाक बी करतो, सगळं.
स्वयंपाक पण करता?
हो, सगळं सामान मी आजही बनवतो.
आणि तुम्हाला हे सामानाचं काय साहित्य कोण देतं?
शेखर साहेब बिल्डर आणि डच पॅलेस, परत ती सोसायटी, बी आर डी बँकेवाले भरपूर साथ करतात.
B R B bank, Dutch palace मधले लोक आणि शेखर जे बिल्डर आहेत ते तुमची सेवा करतात, म्हणजे तुम्हाला जे साहित्य वगैरे पुरवतात.
हो. हो, सगळं देतात.
तर बाबांना आपण रोज इथून जाताना येताना पाहत असतो आणि आज खास बाबांना भेटण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तर बाबांची चूल आहे, या चुलीवरती बाबा रोज सकाळी स्वयंपाक पण करतात, चहा पण बनवतात. बाबा, तुमचं राहण्याची व्यवस्था कुठे? हेच तुमचं घर आहे.
हो.
थोडंसं आपण बाबांचं घर दाखवू, इकडे या तुम्ही. हे त्यांचं घर आहे, या घरामध्ये ते राहतात. बाबा थोडं उघडा याला, ते उघडतायत पहा, आतमध्ये दाखवा त्यांना. हा हा जो संसार आहे हा बाबांचा संसार आहे. या ठिकाणी एक पाण्याची बॉटल आहे, मच्छर कॉईल देखील आहे आणि काही कपडे आहेत थोडेफार, आणि बाबांचं या ठिकाणी थोडं सामान आहे, पाण्याची बाटली वगैरे.
हो, राशन पाणी.
हे बाबा ज्यावेळी हे हे घर नव्हतं त्यावेळी इथे एक तळवट बांधलेला असायचा, असा क्रॉस, आम्ही तो पण पाहिलेला होता.
हो.
आणि त्यावेळेसच खास बाबांना भेटण्याची इच्छा झाली होती, पण काही कामाच्या व्यस्त असल्यामुळे बाबांना भेटता आलं नव्हतं. तर आज आपण खास बाबांना भेटण्यासाठी आलेलो आहेत. इथंच राहता तुम्ही?
हो.
बरं, अजून एक माझा प्रश्न आहे बाबा, इथं बाथरूमची वगैरे व्यवस्था कशी आहे?
आतमध्ये डच पॅलेस मध्ये. हो.
डच पॅलेस मध्ये बाथरूमची व्यवस्था आहे. आंघोळ वगैरे
हो, इथं गरम पाणी करू.
गरम पाणी करतात मध्ये.
हो हो.
आता बाबा
कारण माझं वय जादा असल्यामुळे मला जास्त सहन होत नाही.
किती वय आहे तुमचं आता?
माझा आता डिसेंबरला अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी संपल आणि नंतर
अठ्ठ्याऐंशी संपला आता.
हो, आता पुढच्या महिन्यात.
हा, हे एक मच्छरदानी टाईप घर आहे. आता थोडीशी व्यवस्था आहे, म्हणजे पक्का बनलंय तुमच्यासाठी.
हो हो.
तर वादळ वगैरे आलं, वारा पाऊस आला तर याला काय होत नाही.
काहीच नाही, एक नंबर. ते प- पहिलं फाटलं त्याच मॅडमने केलं, त्यांचेवाले.
एक नंबर आहे. अच्छा, त्याच मॅडम. हा, बसा थोडं. मला अजून एक सांगा, तुम्ही काय आजारी वगैरे असता का?
नाही, कधीच नाही अजून. गोळे नाही खात, फक्त खातो तो तेवढंच.
अजून कधीच नाही. वय किती म्हणजे?
अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी वर्ष वय आहे बाबांचं. अठ्ठ्याऐंशी वर्ष वयात बाबा अजून कधी आजारी नाही आहेत. त्यांना कुठलाही अजून शारीरिक व्याधी नाही.
काहीच नाही, काहीच
भविष्यात तुम्ही थकल्यानंतर तुमचे हातपाय थकतील, त्यावेळी तुमची चूल पेटवणं मुश्किल होईल किंवा तुमचं स्वयंपाक बनवणं मुश्किल होईल, त्यावेळेस काही चिंता वाटत नाही का?
काहीच नाही, काहीच नाही.
जर समजा तुम्हाला कोणी वृद्ध आश्रमात वगैरे चला म्हणलं, जाणार का?
नाही.
नाही जाणार. तुमची सेवा कोणी करत असेल घेऊन गेल्यावर
नाही, वन मॅन शो.
तुम्ही तयार आहेत का जायला?
वन मॅन शो असलं तर घर बी म्हणजे तिथं पाहिजे ते वन मॅन चालेल.
म्हणजे एकट्याची व्यवस्था केली तर राहणार का तुम्ही?
हो हो हो.
तुमची राहण्याची बाथरूमची व्यवस्था केली तर?
पण मिळायला पाहिजे.
मी महाराष्ट्रातील समाजसेवकांना एक आव्हान करतोय, विनंती करतोय की बाबांची जर वन मॅन शो म्हणजे त्यांची इच्छा आहे की मी जर एकटा असेल तर राहण्याची व्यवस्था आणि खाण्याची आणि बाथरूमची वगैरे व्यवस्था होत असेल, आंघोळीची वगैरे, तर बाबा इथून यायला तयार आहेत.
हा.
जमलं तर मी सुद्धा तो प्रयत्न करतो, पण जर कुणी असं सांभाळ करण्यासाठी बाबांची तयार असेल तर निश्चितच माझा संपर्क नंबर आहे स्क्रीनवरती, माझा नंबर दिसतोय, मला संपर्क करा, मी बाबांची आणि तुमची भेट घालून देईन. तसा मी पण प्रयत्न करणारच आहे बाबांसाठी काही करता येतंय का. आज मी बाबांसाठी थोडेसे फळं आणि एक बाबांना आता थंडी चालू होईल तर एक छोटंसं ब्लँकेट घेऊन आलेलं आहे, ते आपण देऊया बाबांसाठी. हे थोडेसे फळं आहेत, हे फळं आणले तुमच्यासाठी, केळी आहे, ऍपल आहेत या ठेवामध्ये, आणि एक ब्लँकेट आणलंय मी तुमच्यासाठी, जे आता थंडी चालू होईल.
हो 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 हो. हो ना, आता झाले थोडी थोडी.
हा, थंडी चालूच झाली आता. हे एक ब्लँकेट राहू द्या, त्यामध्ये ब्लँकेट आहे. तुमच्याकडे एक असं ब्लँकेट आतमध्ये आहे ते, आणि हे दोन्ही जोडायचे, मस्त झोपायचं.
काय?
आणि जर कुणी तुम्हाला चला म्हटलं आश्रमामध्ये किंवा असं कुठं
आश्रममध्ये कसं होतं, संस्थेत लोक असतात, तसे नाही वन मॅन मग जंगल में.
संसारिक लोक नको आहेत.
हा, आले सवय.
बरं बरं ठीक आहे, तशी पण व्यवस्था होती का पाहिली मी, त्याची पण आपण कुठेतरी व्यवस्था होते कसं त्याचा विचार करूयात.
हो. हा. मध्ये आमचं कामच
हो हो बरोबर आहे. गृहस्थ आश्रमात जायचं नाही तुम्हाला, जिथं संसारिक लोक आहेत तिथं जायचं नाही.
जायचं
बाबा तपस्वी आहेत, बाबांनी ध्यान साधना वगैरे खूप केलेली याच्या आधी आणि भविष्यात पण ते करत आहेत, करत राहणार आहेत.
म्हणून.
त्यामुळे त्यांना संसारिक लोकांमध्ये नको आहे. तर त्यांची इच्छा आहे की असं एकटे कुठं मला जर ठेवत असेल तर मी येऊ शकतो, कारण इथं असं गाड्यांमध्ये, आवाजांमध्ये, रस्त्याच्या कडेला झोपण्यापेक्षा तुमची कुठं जर व्यवस्था होत असेल एका ठिकाणी तर आपण निश्चितच त्याची व्यवस्था करण्याचा प्रयत्न करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही जर पाहत असाल महाराष्ट्रातून कुठूनही, आणि जर तुम्ही बाबांची व्यवस्था करू शकलात व्यवस्थित प्रकारे तर बाबा तुमच्यासोबत पण यायला तयार असतील. माझा स्क्रीनवरती नंबर परत एकदा डिस्प्ले करतोय मी, तुम्ही निश्चितच मला कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा.
अं, बाबांची तुमची मी भेट घालून देईल. जर कोणी समाजसेवक इच्छा असेल तुमची यांना घेऊन जायची. अं, बाबा, तुमचं परत एकदा नाव सांगा.
शेरनाथ गुरु मेन बालकनाथ परशुराम.
बाबांचा आशीर्वाद सगळ्यांसाठी आहे आणि बाबांना देखील तुमचा आशीर्वाद राहू द्या, बाबा सुखा सुखरूप राहू दे अशी ईश्वरचरणी आपण सर्वजण प्रार्थना करूयात. बाबा धन्यवाद.
धन्यवाद. अरे
एकदा दर्शन घेऊ द्या मला तुमचं.
सद्गुरु गोरखनाथ महाराज की जय.
तर अं, महाराष्ट्रातील समाजसेवकांना आपण परत एकदा आवाहन करूया, परत विनंती करूया की महाराजांना बाबांना जर तुम्ही घेऊन जात असाल तर निश्चित बाबा यायला तयार आहेत. त्यांची या ठिकाणी चौकात राहत आहेत, ते रस्त्याच्या कडेला राहत आहेत, तिथे वर्दळ जास्त आहे. पुण्यातला हा मेन रस्ता आहे, साधू वासवानी चौक आहे. तर यापेक्षा कुठं जर एखाद्या खेडेगावात, डोंगरामधल्या परिसरात व्यवस्थित एखाद्या घराच्या बाजूला जर बाबांना रूम किंवा एखादं झोपडी जरी करून दिली तरी बाबा राहायला तयार आहेत. फक्त खाण्यापिण्याची व्यवस्था बाबांची जर होत असेल, कुणी बाबांना घेऊन जात असेल तर मला संपर्क करा. धन्यवाद.